तर बघा भाजीला जाऊन आली. तर बघा भाजीला मी आज काय आणलं या, गेवडा आणला या आणि वाटाणा आणलाय आणि गाजर आणल्यात. तर गाजराचा मी आज हलवा बनवणार आहे. हलवा बनवायची पद्धत लई साधी सोपी असती. तर बघा मी आता हलवा बनवते या आणि तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते बरं का. तर बघा इकडं गाजरं धुवून शिलून घेतलेली आहेत. हे काय इकडं हे बघा शिललेली आहेत आणि चांगली लाल गाजर आहेत. तर खिसल्याला व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळं डायरेक्टच तुम्हाला आता परततानीच व्हिडिओ दाखवते गाजर परतताना. हे काय इकडं दूध ठेवलंय तापायला, आता दूध टाकायला लागेल ना गाजराच्या हलव्यामध्ये. इकडं मुळ्याचा खिस आहे. हे बघा लय त्याला म्हणजे वेळ जास्त द्यायला लागतो गाजराच्या हलव्याला, म्हणजे भाजायला चांगलं लागतं. तेव्हा का इकडं कढी बनवली आहे आणि इकडं मुळ्याची चटणी बनवली आहे. इकडं मला एक भाकर केली आहे, मी नाही चपाती खाते एवढी. आणि इकडं मसाले भात केला आहे. तर बघा असं जेवण मी आज केलेलं आहे. आणि ह्या बघा कसा पसारा पडला आहे. पहिलं तर मी आता जेवण करणार आहे आणि नंतर हा सगळा पसारा आवरणार आहे. <clears throat> तर बघा आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.